दरम्यान ला सर्वत्र लाडक्या बाप्पाचं जल्लोषात स्वागत करत प्रत्येकानं बाप्पाच्या स्वागतासाठी विविध साहित्य आणून सजावट सुद्धा केली आहे. तसंच बाप्पाला आवडणारा महाप्रसाद म्हणजेच मोदक, लाडू सुद्धा खरेदी करण्यासाठी दुकानामध्ये जळगावकरांनी गर्दी केली आहे. जळगावच्या बाजारामध्ये एकूण नऊ प्रकारचे मोदक सुद्धा दाखल झालेत. खोबरं, गूळ, उकडीच्या मोदकांना सर्वाधिक मागणी या स्थानिकांनी दिलेली आहे. याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी जुगल पाटील यांनी.
लाडक्या बाप्पाच्या स्वागतासाठी जळगाव नगरी सज्ज झाली असून आज गणरायाचं आगमन होणार आहे. आगमनासाठी जळगावकरांची या ठिकाणी मोठी उत्सुकता शिगेली आहे. गणपती बाप्पाचं सर्वात आवडतं या ठिकाणी जे खाद्य आहे ते मोदक आहे. हे मोदक आपण बघू शकतात, जळगावातील विविध स्वीट्समध्ये हे मोदक उपलब्ध झाले. यामध्ये ड्रायफ्रुट्स मोदक असतील, त्याचप्रमाणे पेढ्याचे मोदक मोदक असतील, विविध प्रकारचे मोदक या ठिकाणी आहे. मोदक खरेदी करण्यासाठी ग्राहकांची मोठी गर्दी या ठिकाणी झालेली आहे. जर विचार केला तर लाडक्या बाप्पाच्या स्वागतासाठी जळगावकरांची मोठी जय्यत तयारी आहे. लाडक्या बाप्पाचा जो आवडता प्रसाद आहे मोदक, ते घेण्यासाठी ग्राहकांची जळगावच्या बाजारपेठेमध्ये मोठी गर्दी या ठिकाणी झाली आहे. जुगल पाटील, Jai Maharashtra news, Jalgaon.